मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. मुंबईमधून सगळ्यात मोठी घडामोड समोर येत आहे. शिवसेनेच्या नेत्यांचा आणि शिवसैनिकांचा मुंबईमध्ये जल्लोष. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने प्रचंड घवघवीत मिळवलं महाराष्ट्रामध्ये यश. राज्याच्या प्रचंड प्रत्येक क्षेत्रामध्ये सव अतिशय निष्ठावान कडवट शिवसैनिकांनी विजय केले अखेर जाहीर. भाजप शिंदे सेनेला धोबीपछाड देत मंत्र्यांच्या मुलासह आमदारांना देखील चारी मुंड्या चीत करत ठाकरेंची शिवसेना अखेर विजयी. मित्रांनो, राज्याच्या सर्वच क्षेत्रात ठाकरेंचा जलवा कायम. जवळजवळ पन्नास जिल्हा परिषदा आणि असंख्य पंचायत समिती उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं करून दाखवलं. जाणून घेऊया महत्वाची अपडेट. राज्याच्या राजकारणावरती ठाकरेंचा पगडा पुन्हा एकदा कायम. काय घडलंय पडद्याच्या पाठीमागे आणि उद्धव ठाकरेंनी कसा मिळवला विजय? शिवसेना शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टी यांनी या निवडणुकांमध्ये करोडो रुपये ओतले. करोडो रुपये ओतून त्या दोघांमध्ये स्पर्धा चालू होती की आता आपण कोण जिंकणार, कोण जास्त पैसे वाटतो आणि कोण जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये निवडून येतो. तशा प्रकारे पैशांचा बाजार महाराष्ट्राच्या जिल्हा जिल्हा लेवलवरती, तालुका तालुका लेवलवरती, गाव पातळीवरती पैसा वाटला गेला आणि राज्याच्या निवडणुका लढवल्या गेल्या. अशा प्रकारे निवडणुका लढवल्याच्या नंतर भारतीय जनता पार्टीला मात्र महाराष्ट्रात चांगलं यश मिळेल असा त्यांना विश्वास होता. केंद्रामध्ये सरकार त्यांचं, महाराष्ट्रामध्ये सरकार त्यांचं आणि नगरपालिका महानगरपालिकेमध्ये सत्ता त्यांची आणि गाव पातळीवरती पैशांचा अतिशय मोठ्या प्रमाणात होणारा व्यवहार, या सगळ्या कारणामुळे मित्रांनो निवडणुका प्रतिष्ठेच्या झाल्या होत्या. मात्र एका साईडला निष्ठा होती, एका बाजूला सर्वसामान्य शिवसैनिक होते, सर्वसामान्य घरातील मुलं होती, गरीब पोरं होती. या सगळ्यांनी मिळून या धनशक्तीच्या विरोधात खूप मोठा लढा उभा केला आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने हे मिळालेलं प्रचंड यश खूप महत्वाचं मानलं जात आहे. कोकणातील साधारणतः रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्यामध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा बोलबाला पाहायला मिळाला. उद्धव ठाकरे यांची एकही सभा न होता या भागामध्ये ठाकरेंचं वर्चस्व सिद्ध झालंय आणि या भागामध्ये उद्धव ठाकरे यांनी जिल्हा परिषदा आठ, पंचायत समित्या बावीस अशा प्रकारे दोन्ही तालुक्यांमध्ये आपलं वर्चस्व कायम सिद्ध केलंय. सिंधुदुर्गमध्ये भाजपला मात्र मोठ्यापैकी बऱ्यापैकी यश मिळालंय. त्यानंतर आपण जर मराठवाड्याकडे गेलो तर मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, परभणी आणि धाराशिव या जिल्ह्यामध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने अतिशय प्रचंड चांगली कामगिरी केली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडे दहा ते पंधरा जिल्हा परिषदा, त्यानंतर पंचायत समित्या तीस ते चाळीस आणि इकडे परभणीमध्ये सात पंचायत समित्या, चार जिल्हा परिषदा, तसेच धाराशिवमध्ये नऊ जिल्हा परिषदा आणि पंधरा पंचायत समित्या अशा प्रकारे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने अतिशय प्रचंड मोठं यश मिळालं आहे. राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये जरी उद्धव ठाकरेंनी प्रचार केला नसला तरी सामान्य शिवसैनिकांच्या बळावरती एक रुपया न खर्च करता सामान्य शिवसैनिकांनी जी बाजी मारली ती खरंच वाखाणण्याजोगी आहे. सर्वसामान्य जनतेने देखील त्यांना बऱ्यापैकी न्याय दिला असून ठाकरेंचे सैनिक म्हणून ते आगामी काळामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये उद्धव ठाकरे यांचा आवाज बुलंद करतील, हीच राज्याच्या सर्व शिवसैनिकांना प्रेरणा मिळेल. आणि मित्रांनो, हे यश जिल्हा परिषद पंचायत समितीपुरतं मर्यादित नव्हतं, तर होऊ घातलेल्या दोन हजार एकोणतीसच्या विधानसभा निवडणुकांमध्ये देखील अशा प्रकारचं यश अतिशय मोठ्या प्रमाणात राहील, ही देखील सध्या शक्यता वर्तवली जात आहे. भारतीय जनता पार्टीचा संभाजीनगरमध्ये झिरो झिरो जागा मिळाल्या. त्यानंतर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला देखील विविध तालुक्यांमध्ये झिरो झिरो जागा मिळाल्यात. सगळं जवळ असताना, सत्ता असताना देखील अशा प्रकारच्या जागा मिळणं म्हणजे ही बदलाची नांदी आहे. आगामी काळामध्ये महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये बदल निश्चित केला जाईल, ही या घडीची सगळ्यात मोठी बाब आपल्याला लक्षात ठेवावी लागेल. इथून पुढे उद्धव ठाकरे, राज ठाकरे दोघांनी जर महाराष्ट्रात दौरा केला तर मात्र यश बऱ्यापैकी येईल आणि अशा प्रकारच्या यशाला जनता देखील जवळ करेल. म्हणून यावरती प्रतिक्रिया द्या.